वादळी वाऱ्या व पाण्यामुळे म्हसाळे परिसरात शेतकऱ्यांचे पिकांचे व ग्रीनको कंपनीचे करोडोचे नुकसान. निजामपूर म्हसाळे परिसर शनिवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास म्हसाळे परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे म्हसाळे परिसरात शेतीचे व सौर ऊर्जा कंपनी ग्रीनको सुवान कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. 27 सप्टेंबर रोजी अचानक म्हसाळे परिसरात दुपारी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची सुरुवात झाली. म्हसाळे परिसरातील शेतकऱ्यांनी शेतात कांदा, बाजरी, कपाशी इतर फळपिकं लावले होते. अचानक जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आल्याने शेतकऱ्यांचे संपूर्ण पिके जमीनदोस्त व सर्व पिकं खराब झाली आहेत. शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं आहे. या भागात शेतीचे सौर ऊर्जा प्रकल्प कंपनीचे अचानक वादळी वाऱ्याने ग्रीनको सुवान कंपनीचे अंदाजे करोडो रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्वरित पंचनामे करून मदत मिळवून द्यावी अशी मागणी माजी सरपंच गुलाब माळी व पोलीस पाटील सुनील वानखेडे यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Sakri.